काय चाललंय, मुख्यमंत्री कोण होणार, तर आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर. मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते. आम्ही नाही, पण आणखीन पुढचा धोका सांगतो. जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे.
त्यांनी काँग्रेस पक्षामधून एखादा चेहरा द्यावा असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे ना? आणि या संदर्भात माननीय uddhav thackeray साहेबांची सतत संवाद सुरू असतो आणि सगळ्यांना मान्य आहे की चेहरा असल्याशिवाय आपल्याला निवडणुकीला जाता येत नाही. पण सध्या या राज्यातला विषय जो आहे हा या राज्यामधल्या लहान मुलींवर जे अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत महिलांवर, त्या संदर्भातला आहे. आणि त्यासाठी उद्याचा बंद जो महाविकास आघाडीनं पुकारलेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे.
माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कुणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कुणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे. आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही, माझा तो प्रश्नच नाही. आणि त्यामुळं हा प्रश्न आता एवढा उभा करण्याच्या समोरची काही आवश्यकता नाही. आज लोकांना पर्याय हवा आहे, तो पर्याय कसा देता येईल याच्यावर लक्ष केंद्रित करूया.